सर्वांना जय आहे खऱ्या अर्थानं आज जो निवडणूक आयोगाचा जो निकाल लागलाय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अनेक वर्षापासून साहेबांनी महाराष्ट्रात घडवला वाढवला रुजवला साहेबांचा आज पक्ष गेलं चिन्ह गेलं आणि खर तर काही जणांना आज आसुरी आनंद पण झालाय तर माझं सांगणं कार्यकर्त्यांना किंवा जे पवार साहेबांना मानतात पवार साहेबांबरोबर प्रेम करतात कुणी काळजी करण्याचं कारण नाही आपला चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा खमकाय त्याच्यामुळे कुणी काळजी करू नका आज जरी पक्ष गेला असेल चिन्ह गेला असेल परंतु कार्यकर्त्यासाठी आमचं पक्ष आणि आमचं चिन्ह एकच आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब तर आपण पाहतो की लोकशाही ही खर तर लोकशाहीची हत्या केल्यासारखी लोकशाहीचा गळा गोठलाय आणि आपण आज पाहतो की मागच्या वर्षी जशी शिवसेनेवर परिस्थिती आली होती तशीच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरची परिस्थिती आली परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा लढणारा ना नाही हा लढणारा कार्यकर्ता आहे त्याच्यामुळं सध्या सगळ्यांनी कुणी हताश न होता कुणाला वाईट वाटून न घेता आपल्याला लढायला सज्ज व्हायचे हो पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं आपला जुन्नर तालुका नेहमीच पवार साहेबांवर प्रेम करत आलाय पण निश्चितपणे साहेबांवरच प्रेम करत राहील आणि तुम्ही पाहाल तुम्ही सगळेजण पाहाल की येणारी निवडणूक असो किंवा काही असो निश्चितपणानं जुन्नर तालुक्यात महाराष्ट्र संपूर्ण पवार पवारसाहेबांच्या पाठीमागं भक्कमपणानं उभं राहील आज खर तर ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की साहेबांनी जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो स्थापन केला आणि निवडणूक आयोगात ह्या सगळ्या मंडळींनी तर साहेबांनी संघर्ष करायचा सा, साहेबांनी सगळ्या महाराष्ट्रभर फिरायचा आणि यांनी मंत्रीपद घ्यायची हे आणि हेच आज मंत्री हे जे स्वतःच्या अडचणीमुळे जे तिकडे गेले आज यांनीच निवडणूक आयोगाकडे दाखल केलं होतं की पवार या पक्षाचे सदस्यच नाही म्हणजे इतकी वाईट गोष्ट एवढी मोठी शोकांतिका की ज्या साहेबांनी आपला पक्ष उभं केला साहेबांनी खऱ्या अर्थानं पक्षाचे साहेब संस्थापक अध्यक्ष सगळ्याच गोष्टी आणि साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वसामान्य जनतेपर्यंत सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवला आम्हाला एकच चेहरा माहिती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आज पवार साहेबच त्या पक्षाचे सदस्य नाही निवडणूक आयोग जर हे मान्य करत असेल तर खऱ्या अर्थानं आपण पाहतो की हुकुमशाहीकडे वाट आहे मी खऱ्या अर्थानं या हुकुमशाहीचा जाहीर निषेध करतो परंतु कार्यकर्त्यांना तर हेच आहे की आदरणीय पवार साहेब या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर खऱ्या अर्थानं संघर्ष करतात आपले साहेब आहेत ना कोणी काळजी करायचं कारण नाही आज जरी पक्ष गेला असेल चिन्ह गेला असेल परंतु आपले साहेब आहेत साहेब लढायला सज्ज आहे जनता लढायला सज्ज आहे कार्यकर्त्यांनी हाताश होऊ नका कोणी वाईट वाटून घेऊ नका आणि निश्चितपणानं कुणाला जर कुठं जर अडचण असेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हक्कानी सांगत जा खरंतर आज या गोष्टीचं फार वाईट वाटतं की आम्ही ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात खऱ्या अर्थानं काम केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करत करत असताना खऱ्या अर्थानं ज्या पवार साहेबांकडं आम्ही सगळ्यांनी पाहिलं आपण सगळ्यांनी पाहिलं आज पवार साहेबांवर जी वेळ आली शिवसेनेवर जी वेळ आली मागच्या वर्षी आदरणीय बाळासाहेब ठाकरे खऱ्या अर्थानं जर असते ना तर शिवसैनिकांनी हा संपूर्ण महाराष्ट्राचं काय करून ठेवला असतं सा। हे जास्त सांगायची गरज नाही आणि आज आपल्या साहेबांवर वेळ आली त्याच्यामुळे साहेबांनी ह्या साहेब जर संघर्ष करत असत तर कार्यकर्त्याला शंभर टक्के कार्यकर्त्यांनी पण त्या संघर्षात उभं राहिलं पाहिजे ह्या मताच्या आम्ही आहोत निश्चितपणे पवार साहेब पवार साहेब असं व्यक्तिमत्व आहे खऱ्या अर्थानं ते इतिहास इतिहास घडवणारं व्यक्तिमत्व आहे त्याच्यामुळे जास्त सांगायची माझ्यासारख्या तरी लहान कार्यकर्त्यांनी जास्त सांगण्याची गरज नाही आणि जे आज विकास कामाच्या नावाखाली खऱ्या अर्थानं म्हणतात की आम्ही इकडे गेलो आम्ही तिकडे गेलो मग आजपर्यंत पन्नास वर्ष साहेबांनी या महाराष्ट्राचा विकासच केला नाही का आजपर्यंत पवार साहेबांनी आपल्या जुन्नर तालुक्याचा काय पालट केलाच नाही का आणि आजच कुठेतरी विकासाची सगळ्यांना पुनरावृत्ती येते आणि मी मागाचीच असं सांगितलं की साहेबांनी नेहमी संघर्ष केला आणि साहेबांनी या मंडळींना काय मंत्रिपदात ठेवलं साहेबांनी संघर्ष करायचा सत्ता येईल भोगायची आणि खऱ्या अर्थान जनतेला माहिती जनता फार शुद्ध हो। सगळ्यांना माहिती आहे की यांना काय कोण कशामुळे कशामुळे गेले सगळ्यात सर्वसामान्य जनतेला माहिती आहे प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे प्रत्येकाच्या घरात टीव्ही सर्वसामान्य आमच्या बैला भगिनी पण सांगतात की हे ही लोक ही मंडळी कशामुळे गेली आणि आज खऱ्या अर्थानं पवार साहेबांचं सा वय तर वय जर पाहता तर पवार साहेबांना आज एका वयोवृद्ध माणसाला खऱ्या अर्थानं काठीचा आधार देण्याची गरज होती तीच काठी तुम्ही तुम्ही त्यांच्या पाठाड्यात टाकताय त्याच्यामुळे हे फार चुकीचं आणि वाईट वाटते हे जे खर तर साहेबांच्या ह्या वयात जे पाठी त्यांच्या काठी घालायला निघालेत ना त्याच्यामुळं जनता जे काय उत्तर द्यायचंय त्या काठीचं काय उत्तर द्यायचं ना ती जनताच दे आणि आपली जुन्नर तालुक्यातील असो किंवा महाराष्ट्रातील असो जनता शंभर टक्के सुज्ञ आहे त्याच्यामुळे सुज्ञ माणसं सुज्ञ जनता नक्कीच या गोष्टीचा विचार करेल नेते मंडळी जरी पवार साहेबांना एकटं पाडला असेल परंतु ही जनता साहेबांना एक एकटं पाडून ना देणार नाही ना। ना ना ना। कार्यकर्ता एकटा पाडून देणार नाही त्याच्यामुळे कोणी काळजी करायचं कारण नाही कोणी हताश होऊ नका खऱ्या अर्थानं साहेब निश्चितपणानं खर तर पवार साहेब आदरणीय साहेब आपल्या आहेत काळजी करू नका पवार साहेब निश्चित पडणं हा इतिहास घडावल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद जय जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा